वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषिका, ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे माईले नेनो आवळे दंत पंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छते मुरडले माथा किरीटी कुंडले बरी, सुवर्ण कटिका सोटी घंटा किनकिन नागरा, ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंद्राद्री सारिका द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे, नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे, अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुळना कोठे मेरुमंदार दाकुटे, ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके, तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे, आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा, धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समस्तही, पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया, भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने, हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी, दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्र कळागुणे, रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडनू, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदास कृतं संकट निरसनं मारुती स्तोत्रं संपूर्णम्.